आणि जाता जाता दोन गोष्टी सांगून जाईल. एक म्हणजे आपल्या आई वडिलांची सेवा करा आणि दुसरं म्हणजे जोपर्यंत आपली मुलं मोठी होत नाहीत तोपर्यंत त्यांच्या हातामध्ये गाडी देऊ नका. अरे काय असते आई, अरे आई ती आई असते, नसते सांभाळणारी बाई. असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही, ती आई असते. बघा, एका गावामध्ये श्याम आणि त्याच्या आई वडील राहत होते. एका गावामध्ये श्याम आणि त्याचे आई वडील राहत होते. श्याम आणि त्याचे आई वडील हे पंढरपूरच्या यात्रेसाठी गेले होते, वारीसाठी गेले होते. आणि रस्ता क्रॉस करत असताना श्यामच्या आईचा ॲक्सिडेंट झाला आणि श्यामची आई तिथंच गतप्राण झाली. श्याम ह्या आपल्या आईला हलवायचा, म्हणायचा, आई उठ ना ग आई, मला शाळेचा डबा भरून दे ना. आई उठ ना ग, मला शाळेची बॉटल भरून दे ना. अगं आई उठ ना. श्याम रडायचा. अरे माझ्या श्यामला जीव लावावा म्हणून श्यामच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं, परंतु सावत राई ती सावत राईच असते. श्याम रोज सकाळी उठायचा आणि म्हणायचा, आई, आईच्या फोट देव्हाऱ्यात जायचा, आईच्या फोटोकडं जायचा आणि म्हणायचा, आई उठ ना ग, मला डबा भरून दे, मला जायचंय शाळेत, चल ना मला सोडवायला, आज पालक मीटिंग आहे गं, तुला शाळेत बोलवलंय, आई चल ना ग शाळेत, आई उठ ना ग, असं म्हणायचा. परंतु शा श्यामची सावत राई ही खूप वाईट होती महाराज. ती श्यामला रोज काम करायला लावायची, श्यामला रोज काम करायला लावायची, कपडे धुवायला लावायची, भांडे घासायला लावायची. आणि श्याम म्हणायचा. आणि एक दिवस तिने श्यामला सांगितलं, श्याम माझ्या साडीला इस्त्री कर. श्याम म्हटलं, आई, श्याम पहिला होता, सहा वर्षाचा होता. श्याम म्हटलं, आई मला इस्त्री नाही ग करता येत. शा आई त्याची आई म्हटली, मग नुसता खातोस का, जा म्हटलं ना इस्त्री कर. श्याम इस्त्री करण्यासाठी आतमध्ये गेला आणि इस्त्री करत असताना त्याचा श्यामचा वर्गमित्र आला आणि म्हटला, श्याम तुझी ए बी सी डीची वही दे ना. श्यामनी ती इस्त्री तशीच ठेवली आणि ए बी सी डीची वही आणण्याकरता आतमध्ये गेला आणि ती इस्त्री चालू असल्यामुळे त्या श्यामच्या आईची साडी जळाली आणि ती साडी जळालेला वास श्यामच्या सावत्राईच्या नाकापर्यंत गेला आणि ती श्यामला ओरडली की अरे तुझ्या बापाने तर कधी मला साडी घेतली नाही, एक माझ्या भावाने घेतली, ती सुद्धा तू जाळून टाकली. श्यामच्या आईने त्याला बोलावलं आणि सांगितलं खाली वाग. त्याला वाटलं दर्शन घ्यायला लावते काय, आणि ती असणारी स्त्री त्याने त्या आईने त्या श्यामच्या पाठीवरती ठेवली. श्याम आई ग म्हणून जोरात ओरडला, देव्हाऱ्यामध्ये गेला, आईच्या फोटोकडे बघितलं आणि म्हटला, कुठे गेली माझी आई, मला करमत नाही, ये ना माझी आई, ये ना माझी आई, ये ना माझी आई, ये ना माझी आई. नऊ महिने उदरात वाढविले, हात धरून तू चालाया शिकविले, रडू आलं आई कोण गाई अंगाई. ये ना माझी आई, ये ना माझी आई, ये ना माझी आई, ये ना माझी आई. बाप हा माझा मनाचा रे भोळा, हरपुनी नेला देवाने कडोळा, कुठे शोधू तुला कुठंच दिसत नाही. ये ना माझी आई, ये ना माझी आई, ये ना माझी आई, ये ना माझी आई. श्याम त्याच्या आईला आवाज देत होता, परंतु श्यामची आई काही येत नव्हती. म्हणजे जेवढं महत्त्व आईला देताना तेवढंच महत्त्व बापाला सुद्धा देत जा. तेवढं महत्त्व आईला देताना तेवढंच महत्त्व बापाला सुद्धा देत जा. अरे फाटका खिसा असूनही त्याने माझा प्रत्येक लाड पुरवलाय. अरे फाटका खिसा असूनही त्याने माझा प्रत्येक लाड पुरवलाय. अरे गरज नाही मला कुठल्याच मंदिरात जायची, कारण मी माझ्या बापातच देव पाहिलाय, कारण मी माझ्या बापातच देव पाहिलाय. म्हणून जेवढं महत्त्व आईला देताना तेवढं महत्त्व बापाला सुद्धा देत जा. आणि दुसरं म्हणजे जे आपली मुलगी जो आपल्या काळजाचा तुकडा आहे तो दुसऱ्याच्या हातामध्ये देत असताना त्या घरची संपत्ती नाही तर त्या घरची संस्कृती बघा. एक सत्य घटना हे सांगून जाईल. एका गावामध्ये चैताली आणि तिचे आई वडील राहत होते. चैताली ही सहा वर्षाची होती महाराज, आणि चैतालीची आई ही काही आजाराने गतप्राण झाली. चैतालीची आई काही आजाराने गतप्राण झाली. अरे सावत्र आई माझ्या चैतालीला त्रास देईन म्हणून बापाने दुसरं लग्न नाही केलं. महाराज ती चैताली सहा वर्षाची होती. चैताली ही जळक्या मळक्या चपात्या आपल्या बापासाठी करायची आणि ती चपात्या तो बाप हसत हसत खायचा. चैताली जशी जशी मोठी होऊ लागली तसं तिचा बाप म्हणायचा, गावातले लोक म्हणू लागले तिच्या बापाला की अरे राम, तुझी मुलगी मोठी झाली, तिचं लग्न कर. राम अरे लग्नाचा विचार जरी केला तरी चैतालीचा बाप ढसा ढसा रडायचा. अरे माझ्या चैतालीचा चैतालीचं कल्याण व्हावं म्हणून श्रीमंत घरची श्रीमंत स्थळ तिला पाहून दिलं. चैतालीचं लग्न लागत होतं. ज्या क्षणी तिच्या डोक्यावरती मंगलाष्टकं चालू होती, तिच्या डोक्यावरती ता ता अक्षदा पडत होत्या, त्यावेळेस त्या बापाच्या मुखामधून उद्गार फुटले, तळ हाताचा पाळणा दोन्ही डोळ्याचा आईना, डबीतील कस्तुरी जशी वागवली मैना, लाडाची ही लेक बाई आमची
राजा वारी. आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची
हृदय बाप तिच्या जीवाची सावली, जीव खालीवरी होतो तुला पाठवता राणी.
तुला पाठविता राणी, एका डोळ्यात
एका डोळ्यामध्ये आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी.
एका डोळ्यामध्ये पाणी. शुभमंगल सावधान.
ल सावधान. हे मंगलाष्टका तिच्या बापाच्या तोंडामधून निघली. चैतालीचं लग्न झालं. दोन तीन महिन्यांनी चैतालीच्या सासरच्यांनी तिला सांगितलं की तू तुझ्या माहेरी जा आणि दहा हजार रुपये घेऊन ये. चैताली म्हटली, माझा बाप गरीब आहे, त्याला पैसे मागू नका. अरे उलट बोलती म्हणून सासूने तिच्या अंगावरती जळक्या लाकडाचे वार केले. चैताली घरी आली, तिच्या बापाला दाखवले ते वार वार केलेले, जळक्या लाकडाने वार केलेले तिच्या बापाला दाखवले. आणि चैतालीचा बाप म्हटला, बाळा तुला काहीही कमी पडून देणार नाही, मी लोकांच्या घरी सालाने काम करीन, परंतु तुला काहीही कमी पडून देणार नाही, असं चैतालीचा बाप म्हटला. तिला दहा हजार रुपये दिले आणि पुन्हा पाठवून दिलं तिच्या सासरी. पुन्हा दोन तीन महिन्यांनी तिच्या सासरच्यांनी सांगितलं की तिला पन्नास हजार रुपये आणण्यासाठी तिच्या माहेरी पाठवलं. पन्नास हजार. चैताली म्हटली की माझा बाप आहे जो दुसऱ्याच्या घरी सालाने काम करतो, त्याला पैसे मागू नका. अरे माझ्या आईला उलट बोलती म्हणून नवऱ्याने खण तिच्या कानाखाली लावली आणि तिच्या सासऱ्याने रॉकेलचा डबा आणला आणि जिवंत चैतालीला आग लावली. महाराज, जिवंत चैतालीला आग लागली. शेजाऱ्या पाजाऱ्याने दवाखान्यात नेली आणि तिच्या बापाला फोन केला की तुम्ही जेवत असाल तर हात धुण्यासाठी हॉस्पिटलमध्ये या. तो बाप हॉस्पिटलमध्ये गेला. गेल्याच्या नंतर त्या याच्यावरती टाकलेली मुलगी बघितली, त्या बेडवरती टाकलेली मुलगी बघितली आणि रडू लागला. चैताली म्हटली, बाबा जर गावामध्ये कुठल्या मुलीचं लग्न असेल ना तर त्या घरची संपत्ती नाही तर त्या घरची संस्कृती बघा, नाहीतर प्रत्येक मुलीची अवस्था ही माझ्या माझ्यासारखीच होईल. म्हणून जो तुमच्या काळजाचा तुकडा आहे तो दुसऱ्याच्या हातामध्ये देताना त्या घरची संपत्ती नाही तर त्या घरची संस्कृती बघा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत आपली मुलं मोठी होत नाहीत तोपर्यंत त्यांच्या हातामध्ये गाडी देऊ नका. एक सत्य घटना आहे, सांगूनच जाईल. बघा, आपल्या महाराष्ट्रातील एक मुलगा आपल्या आई वडिलांनी उच्च शिक्षण घेण्याकरता त्याला बेंगलोरमध्ये पाठवलं. त्या विद्यापीठामध्ये फक्त शेवटचे चार महिने त्याचे राहिले होते. चार महिन्यानंतर उच्च असणारी नोकरी त्याला लागणार होती, उच्च असणारा पगार त्याला मिळ मिळणार होता. अरे बापाचं अंतकरणही फुगत होतं, आईचं अंतकरणही फुगत होतं. आई म्हणत होती, माझा मुलगा मोठा झाला, त्याला नोकरी लागेल, मला चांगला पगार कमवेल, माझी सून घरामध्ये येईल. आई स्वप्न रंगवत होते, बापाचं अंतकरणही फुगत होतं. बाप म्हणत होता की अरे ऐश्वर्य आहे माझा मुलगा, अरे माझा आधार आहे माझा मुलगा असं बाप म्हणत होता महाराज. त्या बापाचं अंतकरणही फुगत होतं. एकवीस ऑक्टोबरची तारीख होती. त्या रात्री काय घडलं कोणालाही माहिती नव्हतं. त्या रात्री एकवीस ऑक्टोबरच्या रात्री रात्री एक वाजता त्या मुलाच्या मित्राचा त्या मुलाच्या बापाला फोन आला. तो सांगतो, ऐका ना काका, झोपले का काका? तो म्हणतो, नाही रे बाळा, जागा आहे. काय झालं आणि माझा दादा कुठे आहे, माझा मुलगा कुठे आहे? तो म्हणतो, दा काका तुमच्या मुलाचा तुमच्या दादाचा ॲक्सिडेंट झालाय हो. त्यावेळेस आता बाप हा महाराष्ट्रामध्ये, मुलगा बँगलोरमध्ये. अरे किती लागला असेल, हात तुटला असेल, पाय मोडला असेल, काही कल्पना नाही बापाला. त्या मुलाच्या मित्राने सांगितलं, काका मी आत्ता याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, परंतु तुम्ही लगेच निघा आणि लगेच बेंगलोरला या. अरे किती जरी तातडीने निघाला तो बाप तरी दुसऱ्या दिवशी दुपार होणार होती बेंगलोरमध्ये पोहोचण्यासाठी. आणि तो बाप निघाला. अरे आईला उठवलं नाही. अरे रात्री बेरात्री आरबळून उठेल, काय सांगू तिला काय झालंय आपल्या बाळाला. आईला उठवलं नाही, मोबाईल खिशामध्ये टाकला, जवळपास जेवढे पैसे होते तेवढे घेतले आणि निघाला. तेवढ्यात दुसरा फोन वाजला. तो मुलगा त्या मुलाचा मित्र सांगतो, ऐका ना काका, मी हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय, परंतु डॉक्टर लोक गॅरंटी देत नाहीत, फक्त दोन टक्के गॅरंटी देतात आणि सांगतात की लगेच याच्या मेंदूची सर्जरी करावी लागेल. आणि जर मी हो म्हणू की नाही म्हणू, आणि जर हो म्हटलो तर तुम्हाला आत्ता काही पैसे हॉस्पिटलमध्ये भरावे लागतील. मुलाचा बाप म्हटला, जेवढे पैसे होते तेवढे हॉस्पिटलचा अकाउंट नंबर घेतला आणि ट्रान्सफर केले आणि त्या डॉक्टरांकडे फोन देण्यासाठी सांगितलं आणि म्हटला, डॉक्टर जो कोणी चांगला सर्जर असेल त्याला बोलवा, जो कोणी चांगला सर्जर असेल त्याला बोलवा, माझ्या मुलाचं ऑपरेशन करा, तोपर्यंत येतोय मी. तो बाप दुसऱ्या दिवशी दुपारी दुपारी दीड वाजता तो बेंगलोरमध्ये जाऊन पोहोचला. त्या हॉस्पिटलमध्ये गेला, त्या व्हेंटिलेटरवरती, त्या गॅसवरती I C यूमध्ये टाकलेला मुलगा बघितला. दोन्ही डोळ्यामधून अश्रुधारा वाहत होत्या. त्या मुलाला बघितलं. अरे मुलगा हा बापाच्या काळजाचा तुकडा असतो, परंतु तो काळजाचा तुकडा आपल्या बापाचा कधीही विचार करत नाही. त्या बापाला बघितलं, डॉक्टरांची भेट घेतली. डॉक्टरांनी सांगितलं की अठ्ठेचाळीस तासामध्ये जर तुमचा मुलगा शुद्धीवरती आला, तुमचा मुलगा शुद्धीवरती आला तर हा वाचेल याची गॅरंटी, हा वाचेल की मरेल याची गॅरंटी आम्ही देत नाही. जर अठ्ठेचाळीस तासामध्ये हा शुद्धीवरती आला तर ठीक आहे. अरे बापाचा बापाच्या पायाखालची जमीन सरकली, डोक्यावरचं आभाळ फाटलं, काय करावं काही कळत नव्हतं. बाप तिथेच हॉस्पिटलमध्ये ब बसलेला होता. जवळजवळ बातमी आईला गावाकडे कळाली, नातेवाईकांना कळाली. अठ्ठेचाळीस तास हे धोक्यांचे सर्वांच्या लक्षामध्ये आलं आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तास उलटून गेले आणि थोडी आनंद होणारी घटना त्या ठिकाणी घडली. त्या मुलाने आपल्या थोड्याशा पापण्या हलवल्या. डॉक्टरांनी लगेच त्या बापाला बोलावलं आणि सांगितलं की मुलगा शुद्धीवरती येण्याचे लक्षणं दिसत आहेत. मा मुलगा शुद्धीवरती आला, बोलता येत नव्हतं, नाकाला ऑक्सिजन चालू होतं, बोलता येत नव्हतं. मुलगा म्हटला, मुलगा बापाकडे बघायचा आणि बाप मुलाकडे बघत होता. बापाला आनंद झाला, मुलगा आपल्याला ओळखतोय. बापाला आनंद झाला. अरे मुलाला बघण्यासाठी मुलाच्या आईसुद्धा बोलवून घेतली महाराज बेंगलोरमध्ये. दहा पंधरा दिवसात त्या मुलाचं नाकाचं ऑक्सिजन देखील काढलं आणि डॉक्टरांनी सांगितलं की याला जर या तो याचा जर जीव वाचवायचा असेल तर चांगली ट्रीटमेंट द्यावी लागेल, परंतु एका दिवसाचा खर्च एक ते दीड लाखापर्यंत असेल. बाप म्हटला दोन एक काय दीड काय दोन लाख असू द्या, परंतु माझा मुलगा वाचला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर डॉक्टरांनी त्याला चांगली ट्रीटमेंट द्यायला सुरुवात केली. त्यानंतर एकोणतीस दिवसानंतर त्या मुलाला त्या बापाने सांग डॉक्टरांनी सांगितलं त्या बापाला की याच्या नाकाचं ऑक्सिजन काढायचं आहे, आता हा ठीक झाला म्हणून याला आपण उद्या जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करू. बापालाही आनंद होत होता, आईलाही आनंद वाटत होता, पैसे गेल्याचं दुःख नव्हतं, मुलगा वाचला हे सगळ्यात महत्त्वाचं होतं. आता जनरल वॉर्डमध्ये जाणारं पेशंट त्या रात्री अखेर काय घडलं कुणालाही माहीत नाही. जे जनरल वॉर्डमध्ये जाणारं पेशंट होतं ते पुन्हा I C यूमध्ये गेलं. I C यूमध्ये गेलं तो डॉक्टरांनी सांगितलं की हा ज्या याच्या मेंदूमध्ये इन्फेक्शन झालं आहे, आता हा याचं औषध याच्या शरीराला कुठलंच औषध रिस्पॉन्स देत नाही, हा जगेल की मरेल याची गॅरंटी आम्ही देत नाही. आता प्रयत्न आमचे असतील आणि नशीब तुमचं असेल. आता एक सांगू, प्रयत्न आमचे असतील आणि नशीब तुमचं असेल म्हणजे काही जरी केलं तरी तुमचा मुलगा वाचू शकत नाही. अरे बाप पुन्हा रडत होता. आईला गावी पाठवून दिलं, काहीच सांगितलं नाही, आईला गावी पाठवून दिलं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री साडेनऊ वाजता त्या असणाऱ्या मुलाची, पंचवीस वर्षाच्या मुलाची प्राणज्योत मावळली. ही गोष्ट ज्या वेळेस डॉक्टरांनी त्या बापाला सांगितली, त्याच्या पायाखालची जमीन सरकली, डोक्यावरचं आभाळ फाटलं आणि डॉक्टरांनी त्या मुलाला त्याचं हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये घातलं, पोस्टमॉर्टम केलं ते पेशंट आणि ॲम्ब्युलन्समध्ये घातलं. दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टम केलं आणि ते ॲम्ब्युलन्समध्ये घातलं. घातल्याच्या नंतर त्या मुलाच्या बापाने मुलाच्या आईला गावाकडे फोन केला, नातेवाईकांना सांगितलं की आम्हाला यायच्या अगोदर या मुलाच्या आईला हॉस्पिटलमध्ये भरती करा. का हळव्या काळजाची ज्यावेळेस मुलगा गेला हे शब्द तिच्या कानावरती पडतील, काय झालं काय तिला काय होईल काय सांगता येत नाही, म्हणून अगोदर तिला हॉस्पिटलमध्ये भरती करा सांगितलं.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी साडेनऊ वाजता ते मुलाचं प्रेत त्या त्यांच्या गावामध्ये गेलं आणि गावामध्ये गेल्याच्या नंतर त्या मुलाची आईला तो बाप हॉस्पिटलमध्ये गेला. त्या मुलाच्या आईला सांगितलं की आपला मुलगा, आपलं बाळ नाही राहिलं या जगामध्ये, गेलं सोडून आपल्याला. हे ज्या वेळेस त्या आईने ऐकलं ना महाराज, एवढी किंचाळली की तिची वाचा गेली, निशब्द झाली, डोळ्यामधून अश्रुधारा वाहत होत्या, निशब्द झाली, काही बोलत नव्हती. बाप तिला घरी घेऊन आला. ज्या वेळेस त्या मुलाचं प्रेत तिने बघितलं तर तिच्या गळ्यामध्ये पडून रडू लागली. का? कारण एकदा गेलेला आत्मा, गेलेला जीव पुन्हा कधीही माघारी येत नसतो. ती म्हणत होती की एवढं स्वप्न रंगवलं, माझा मुलगा मोठा होईल, नोकरीला लागेल, चांगला पगार कमवेल, परंतु ते फक्त मुलगा आपल्याला आता फोटोमध्येच बघावं लागणार. त्याची आई म्हणत होती फक्त आपल्याला फोटोमध्येच बघावं लागणार, कारण एकदा गेलेला जीव परत कधीही माघारी येत नसतो आणि येतही नाही. आता त्या बापाला आता चिंता वाटत होती की अरे मुलगा तर गेला, परंतु हॉस्पिटलचं बिल कसं भरायचं, कसं पे करायचं आणि पोलिसांच्या परवानग्या कशा काढायच्या, अरे एकोणतीस दिवसाचं असणारं अवढव्य बिल कसं पे करायचं, मुलगाही गेला. अरे त्या बापाची जीवन जगण्याची इच्छाशक्ती त्याची संपली होती. म्हणून जोपर्यंत आपली मुलं मोठी होत नाहीत तोपर्यंत त्यांच्या हातामध्ये गाडी देऊ नका, त्यांच्या हातामध्ये गाडी देऊ नका. माझी झालेली सेवा माऊलींच्या चरणी, गुरुवारांच्या चरणी, आई वडिलांच्या चरणी समर्पित करते आणि याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली
राज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञान जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले कुडे वेडी वाकुडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही उच्चारिला अधिकार तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया बहिणी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.